कजगाव येथील महादेव मंदिरात चोरी, चोरटा सीसीटीव्हीत कैद. कजगाववाडे मार्गावरील मनमाड कंपनी भागातील पुरातन मनकामेश्वर महादेव मंदिरात फेब्रुवारी बावीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी करत मंदिरातील तांबे पितळच्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये किंमतीच्या वस्तू लांबविल्या आहे. महाशिवरात्रीच्या अगोदर झालेल्या चोरीमुळे शिवभक्तात संतापाची लाट उसळली असून गावात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलिसांनी महाशिवरात्रीच्या अगोदर या चोरीचा तपास लावावा अशी अपेक्षा शिवभक्तांनी व्यक्त केली आहे. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. कजगाववाडे मार्गावरील संजय चिला पाटील यांच्या शेतातील पुरातन मनकामेश्वर महादेव मंदिरात रात्री चार वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील तांबे पितळ यांचे विविध वस्तू अंदाजे सत्तर ते ऐंशी हजार रुपये किंमतीच्या लांबविल्या. याच मंदिरात या अगोदर देखील तीन ते चार वेळेस चोऱ्या झाल्या आहेत. मात्र एकाही चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलेले नसल्याने पोलीस खात्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. तोंडावर आलेल्या महाशिवरात्री पर्वाच्या तीन दिवस अगोदर महादेव मंदिरात चोरी केल्याने शिवभक्तातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून गावात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Kajgaon.